जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध हा ग्रंथराज पाहत आहे. कालपर्यंत आपण 10 दशक समाप्त केले. समाप्त केले म्हणण्यापेक्षा 10 दशकापर्यंतचा प्रवास आपण पाहिला. आता आपण या 10 दशकांची उजळणी करणार आहे. निरूपण सेवा जेव्हा सुरू झाली तेव्हा काही दिवसातच आपण पहिल्या दशकातील समास 1 ते समास 5 अशी उजळणी केलेली होती, पण पुन्हा उजळणी केली नाही. पूर्ण 10 दशक समाप्त होईपर्यंत आपण निरूपण पाहिलं. आता मात्र आपण पहिल्या दशकापासून उजळणी करूया. दासबोध या ग्रंथाचं परमार्थ मार्गामध्ये अलौकिकत्व आहे. तसं पाहता संतांनी जे जे सांगितलेलं आहे ते ते सगळं अलौकिकच आहे. नाथ महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, gondavalekar maharaj असतील, स्वामी स्वरूपानंद असतील किंवा नामदेव महाराज, चोखामेळा, जनाबाई, कोणतेही संत असतील, त्या संतांनी जो जो उपदेश करून ठेवलेला आहे, म्हणजे त्यांच्या अभंगांमधून, त्यांच्या रचनांमधून, तो सर्व अमूल्यच आहे. तरीही दासबोधाचं काय वैशिष्ट्य आहे हे पाहणं पण आवश्यक आहे. याचं जर पहिलं वैशिष्ट्य असेल तर हा गुरुशिष्यांचा संवाद आहे. आता गुरुशिष्यांमध्ये संवाद होणं ही काही नवीन गोष्ट नाही. ज्याला आपण उपनिषद म्हणतो तो मुळात गुरुशिष्य संवादच आहे. पण काळाच्या ओघामध्ये अध्यात्मज्ञान लोप पावायला लागलं. ज्या करुणेनं माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली त्याच करुणेनं समर्थांनी दासबोध सांगितलेला आहे. भगवद्गीता कळावी आणि सर्वांपर्यंत पोहोचावी हा एक मुख्य हेतू आहे ज्ञानेश्वरी मागचा. दासबोधाच्या मागीलही मुख्य हेतू एक प्रकारे हाच आहे. जे काही अध्यात्मज्ञान आहे ते आता लपून न राहता लोकांपुढं प्रगट व्हावं. एक वक्ता असेल आणि तो अध्यात्मज्ञान देत राहिला तर त्या वक्त्याला अडवता येत नाही. आजही पहा, कोणी प्रवचन करत असेल तर प्रवचनाच्या मध्ये कोणी बोलत नाही, ते असभ्य मानलं जातं. शिष्टाचार असा असतो की प्रवचनकार प्रवचन करेल आणि श्रोते ऐकतील, तेही काही गैर नाही. पण समजा काही प्रश्न आले, शंका आल्या, तर मग त्या कोणाला विचारणार आणि कुठे विचारणार? प्रवचनकार तर एकतर्फी बोलत राहतो, तिथे विचारता येत नाही. मग उपाय एकच राहतो, प्रवचन झाल्यानंतर प्रवचनकारांना प्रश्न विचारणं.
इथे हाच महत्त्वाचा भाग समर्थांनी हेरलेला आहे. त्यांनी एकतर्फी ग्रंथ न सांगता गुरुशिष्यांचा संवाद समोर मांडलेला आहे. ते स्वतः आणि त्यांचे शिष्योत्तम कल्याण स्वामी दोघेही शिवथरघळीमध्ये बसले आणि हा ग्रंथ संपन्न झाला. अतिशय सूत्रबद्ध असा हा ग्रंथ आहे. ग्रंथारंभ म्हणजे ग्रंथाची सुरुवात समर्थांनी केलेली आहे आणि मग नंतर गणेशस्तवन, शारदास्तवन, सद्गुरुस्तवन, संतस्तवन, श्रोतेजनस्तवन, कवेश्वरस्तवन, सभास्तवन, परमार्थस्तवन आणि नरदेहस्तवन करून पहिला समास संपवलेला आहे. समर्थांचं अलौकिकत्व पहा आणि अलौकिकत्वाबरोबरच त्यांच्या ठाई असलेली नम्रता पहा. कुणाला एकाला त्यांनी स्तवन न करता अगदी गणेशापासून ते ऐकणारे जे आहेत त्या सगळ्यांना स्तवन केलेलं आहे. ऐकणाऱ्यांनाच स्तवन न करता नरदेहाला सुद्धा नंतर स्तवन केलेलं आहे की धन्य धन्य हा नरदेहो तेथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो तो तो पावे सिद्धिते. या नरदेहातूनच परमार्थ शक्य आहे म्हणून त्या देहालाही स्तवन. म्हणजे समर्थांची सखोलता किती असेल पहा. ज्या परमार्थाबद्दल विवरण करायचं आहे त्या परमार्थाचं श्रवण ज्या देहाच्या मार्फत होतं त्यालाही त्यांनी स्तवन केलेलं आहे. तर असे समर्थ गुरुजनांना किंवा कवीश्वरांना, संतांना स्तवन करणार यात काही नवल नाही. दासबोध हा गुरु आणि शिष्यांचा संवाद असल्यामुळं इथे एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की ज्यांच्याकडून ब्रह्मज्ञानाबद्दल ऐकायचं ते स्वतः ब्रह्मज्ञानी असले पाहिजेत. ग्रंथानाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलिला विशद भक्तिमार्ग असं ग्रंथारंभामध्येच समर्थ म्हणतात. आणि पुढे दासबोधामध्ये अनेक ठिकाणी ते म्हणतात की जाणत्याकडून निरूपण श्रवण करावं, कुणाही कडून नाही. केवळ अभ्यासकाकडून किंवा जो बोलण्यात पटाईत आहे, वक्ता म्हणून उत्तम आहे, त्याच्याकडून श्रवण करू नये. जो ज्ञानी आहे, जाणता आहे, आत्मज्ञानी आहे, संत आहे, सिद्ध आहे, त्याच्याकडून श्रवण करावं. हा एक महत्त्वाचा भाग आहे दासबोधातील. इथे दासबोधामध्ये उपदेश देणारे प्रत्यक्ष समर्थ रामदास स्वामी आहेत, जे अर्थातच जाणते आहेत. पण आता जाणता उपदेश करत आहे तर पुन्हा जाणत्याला अडवायचं कशाला, वेगवेगळे प्रश्न कशाला विचारायचे किंवा त्याच्याबद्दल असहमती कशाला दर्शवायची, असा विचार न करता समर्थांनी अगदी स्पष्ट आणि परखडपणे प्रश्न मांडलेले आहेत.
आता हे प्रश्न ग्रंथलिखाण सुरू असताना कल्याण स्वामींनी मांडले की शिष्य असा प्रश्न करेल हे गृहीत धरून समर्थांनीच ते प्रश्न घेऊन त्यांची उत्तरे दिलेली आहेत. हा भाग अलाहिदा. या प्रश्नाला आपण थोडं बाजूला ठेवूया आणि परिणामाकडे पाहूया. परिणाम म्हणून समोर जो ग्रंथ येतो तो अलौकिक आहे. त्यातून अध्यात्मज्ञान एक एक शब्दामधून झिरपत आहे. ते घेणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा केव्हा गुरुशिष्य संवाद होतो तेव्हा दोन गोष्टी तिथे महत्त्वाच्या ठरतात. आत्ता पाहिलं त्याप्रमाणे उपदेश करणारा सद्गुरू, संत किंवा ज्ञानी असावा लागतो, जाणता असावा लागतो. ही तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहेच, पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रश्न करणारा किंवा श्रोता जो आहे तो प्रामाणिक असावा लागतो. ऐकणे या शब्दाचे दोन अर्थ होतात मराठीत. आपल्या कानावरती पडलं तरी आपण ऐकतोय असाच अर्थ होतो, आणि आपण जर त्याप्रमाणे आचरण केलं तर त्याचाही अर्थ आपण ऐकलं असाच होतो. हा दुसरा अर्थ जास्त महत्त्वाचा आहे. जर आपल्याला सद्गुरूंचा ऐकायचा असेल तर हा संवाद श्रवण करावा. जर सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे त्या वाटेवरून जायचं असेल तर हा संवाद श्रवण करावा. केवळ तर्क लढवण्यासाठी किंवा बघू समर्थ काय म्हणतायत या बुद्धीनं श्रवण करू नये. ग्रंथारंभामध्येच समर्थ स्पष्ट करतात की ग्रंथामध्ये काय आहे. नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधा अध्यात्म निरोपण निरोपिले. काय इथे सांगितलं जाणार आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. याच दृष्टीनं समर्थांनी इथे हे स्पष्ट केलं. सद्गुरूसी पुसावे दोन प्रश्न, आपण कोण देव कोण. सद्गुरूंना जाऊन प्रापंचिक प्रश्न विचारायचे असत नाहीत, परमार्थाबद्दलच प्रश्न विचारायचे असतात, साधनेबद्दलच प्रश्न विचारायचे असतात. अहो, पैसे कुठे गुंतवावे हे माहितगाराला विचारावं, सद्गुरूंचं तिथं काय काम? सद्गुरू आत्मोद्धार करून देण्यासाठी बसलेले असतात, त्याचा मार्ग दाखवण्यासाठी. मार्गक्रमणा शिष्यालाच करावी लागते, पण मार्गाबद्दलच नीट माहीत नसेल तर आत्मज्ञान म्हणजे काय, देव म्हणजे काय, आपलं स्वरूप म्हणजे काय, साधना कशासाठी, उपासना कशासाठी, इथेच जर मुळात अडचण असेल तर शिष्य पुढेच जाणार नाही.
शाळा आपण शिकतो, पण समाजामध्ये शाळा शिकण्याचे परिणाम आपण पाहिलेले असतात. आपल्या वडिलांनी पाहिलेले असतात, त्यांच्या वडिलांनी पाहिलेले असतात. मग ते परिणाम आपण पाहून आणि ऐकून शाळेमध्ये शिकायला जातो. सुरुवातीला जेव्हा नाकळतं वय असतं त्यावेळी आई वडील पिटाळतात म्हणून आपण शाळेत जातो. पण पुढचं शिक्षण आपण का सुरू ठेवतो? कारण त्या शिक्षणातून आपल्याला काय मिळत आहे, मिळणार आहे, ज्यांना काय मिळालेलं आहे, त्यांनी काय साध्य केलेलं आहे, हे डोळ्यांना उघडपणे दिसत असतं. म्हणून ते काहीच दिसत नसतं तर आपणही शिक्षण घेतलं नसतं. परमार्थामध्ये इथेच गडबड होते. उपासनेमुळं काय घडतं, उपासना करणाऱ्याला काय मिळतं किंवा काय मिळवायचं असतं, काय बदल होतात की जे बदल घडण्यासाठी साधना करायची असते, यातील काहीही चर्मचक्षूंना दिसत नाही, मनाला, बुद्धीला आणि चित्ताला कळून येत नाही. मग तिथे जाणता लागतो, संत लागतो, सद्गुरू लागतो, जो सांगतो की काय करणं आवश्यक आहे आणि कशासाठी करणं आवश्यक आहे. देवाला नमस्कार करावा, पण का करावा, नमस्कार कोण करतो आणि कशासाठी नमस्कार असतो, इथंपासून सद्गुरू सगळं काही समजावून सांगतात. हे सगळं काही अध्यात्मनिरूपणामध्ये येतं. आपण वागावं कसं, बोलावं कसं, जगावं कसं, शिस्त म्हणजे काय किंवा काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा सांगणं महत्त्वाचं असतं. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की साधनेबरोबर आचरणाची शुद्धता अत्यंत महत्त्वाची आहे. एका बाजूला आपण औषध घेतोय, पण आपण जर पथ्य पाळत नसू तर औषधाचा परिणाम होणार नाही. झालाच तर थोडासा होईल किंवा उशिरा होईल. जर परिणाम पटकन व्हावा असं वाटत असेल तर पथ्यही काटेकोरपणे पाळावं लागेल आणि औषधही वेळेवरती घ्यावं लागेल. दासबोधामध्ये समर्थ औषधाबद्दलही सांगतात, पथ्याबद्दलही सांगतात, आजाराबद्दलही सांगतात आणि आजार बरा झाल्यानंतर काय असतं त्याबद्दलही सांगतात. हे सर्व काही सांगणं म्हणजे खरं पाहता अध्यात्म निरूपण आहे. म्हणजे त्याच्यात भक्ती आली, ज्ञान आलं, विवेक आला, वैराग्य आलं, सगळं काही आलं. पण हे सगळं कशासाठी करायचं हा मुद्दा सांगणं हे सुद्धा आलं. जसं खोकला झालाय, खोकल्याचं औषध आपण घेतो. औषध तू का घेतोयस? त्याचं ढोबळमानानं उत्तर आहे, मला बरं वाटावं म्हणून. अरे पण काय झालंय म्हणून तुला बरं वाटावं? तर तो म्हणेल मला खोकला झाला आहे. तसं आपल्याला देहबुद्धीचा रोग झाला आहे हे समर्थांनी दासबोधात आधी स्पष्टपणे सांगितलं आहे.
आता हा रोग आणि त्याचा उपाय म्हणजे देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. आणि हा उपाय झाल्यानंतर काय होतं तर आत्मबुद्धीच्या ठिकाणी साधक निश्चयानं स्थिर राहतो हे घडतं. म्हणजे आजार, आजाराचं निदान, आजाराचा उपचार आणि उपचार झाल्यानंतरची स्थिती हे सर्व निरूपण समर्थांनी केलेलं आहे. इतकंच नाही तर काही जणांना आपण आजारी आहोत हेच मुळात कळत नाही. असंच तर आयुष्य आहे ना, असा जर समज असेल तर अशी व्यक्ती आजारी असून बरं होण्याचा काहीच प्रयत्न करणार नाही. म्हणून त्यांनी मग बद्धदशा काय आहे, मुमुक्षु दशा काय आहे, सिद्धदशा काय आहे याबद्दलही विवेचन केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट सांगण्यामागे समर्थांचा एकच हेतू आहे की आपण आत्मज्ञान प्रवृत्त व्हावं. अहो, आपला हा जीव मुळात आत्मस्वरूपच आहे. लोकमान्य टिळक म्हणायचे नाहीत का, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. तसंच जीवाचं आत्मज्ञानाच्या बाबतीत आहे. त्याला आत्मज्ञान होणं हा त्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे. त्यासाठीच तो जीवदशेवरती आलेला आहे की आत्मस्वरूप त्यानं व्हावं. मग आता ते न करता जीव जर दुसऱ्या गोष्टींमध्ये गुंतला तर त्यानं स्वतःचंच नुकसान करून घेतलं नाही का? पण ही गोष्टसुद्धा आत्ता आपण श्रवण केलं म्हणून आपल्याला कळली. आणि हाच समर्थांचा दासबोध सांगण्यामागचा मुख्य हेतू आहे की आधी आपलं श्रवण घडावं. श्रवणातून आपल्या संकल्पना स्पष्ट व्हाव्यात की परमार्थ काय आहे, साधना काय आहे, शिष्य काय असतो आणि सद्गुरू काय असतात. समर्थ ग्रंथारंभामध्येच पुढे स्पष्टपणे म्हणतात, भक्तीचे न योगे देव निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. ग्रंथामध्ये काय आहे हे आणखीन स्पष्ट केलं समर्थांनी की भगवंताची प्राप्ती भक्तीने होते हे अगदी निश्चित आहे असा हा ग्रंथ सांगतो. म्हणजे पहा, समर्थांनी इथे शंकाच ठेवली नाही की ग्रंथ कशासाठी आहे आणि ग्रंथामध्ये काय आहे. मग यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की ग्रंथामध्ये जे सांगितलेलं आहे ते त्या उद्देशानं श्रवण झालं पाहिजे. त्यातील मुख्य उद्देश जर बाजूला काढला तर ग्रंथश्रवणाचा उपयोग शून्य आहे. असं पहा, कीर्तनकार कीर्तनामध्ये विनोद सांगतो, पण एखादी संकल्पना कळावी किंवा स्पष्ट व्हावी म्हणून तो विनोद असतो. विनोद घेऊनच आपण घरी गेलो तर कीर्तन श्रवण आपण केलंच नाही. तसं दासबोधाच्या बाबतीत होऊ नये म्हणून समर्थांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की इथे परमार्थ सांगितला आहे, अध्यात्माचं निरूपण केलेलं आहे आणि भक्तीमुळं परमात्मप्राप्ती निश्चित होते हेही सांगितलेलं आहे.
ही भक्ती म्हणजे वरवरची भक्ती नाही बरं का. सकाळी उठला, देवाला नमस्कार केला, आंघोळ केली, पूजा केली, ऑफिसला निघून गेला. सणवार आले की ते सणवार साजरे केले, म्हणजे गणपतीत गणपती बसवला, मग त्याच्यासाठी गौर बसवली, नवरात्रामध्ये देवी बसवली, गोकुळाष्टमीला कृष्ण जन्म केला, रामनवमीला रामजन्म केला, हनुमान जयंतीला हनुमान जन्म केला, म्हणजे परमार्थ झाला असं नव्हे. हे सर्व काही उपचार आहेत हे सुद्धा समर्थांनीच दासबोधामध्ये सांगितलं. पण उपचार करू नयेत असं न सांगता उपचाराच्या मागे काय भाव असावा, काय भूमिका असावी, कशासाठी आपण उपचार करतो हेही सांगितलं. अन्यथा आपला समज असा असतो की मी देवपूजा केली किंवा मी कुळाचार केले म्हणजे मी भक्त आहे. पण भक्ताची व्याख्या समर्थांनीच सांगितली, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे. भगवंतापासून आपण कदापि विभक्त नसणं म्हणजे भक्ती आहे. आणि अशी जर भक्ती केली म्हणजे भक्त आणि देव हे एकच आहेत या भावानं साधना केली तर परमात्म्याची प्राप्ती निश्चित होते असा अभिप्राय या ग्रंथामध्ये आहे, हेही त्यांनी सांगितलं. पण या कशाचीही आपल्याला कल्पना नसते. भक्ती म्हणजे काय आणि भगवंतापासून विभक्त नसणं ही अवस्था म्हणजे काय. त्यामुळे ग्रंथारंभामध्ये जी ही ओवी आहे, भक्तीचे न योगे देव निश्चये पावती मानव, ही समजायलाच आपल्याला उशीर लागतो. त्यासाठी पुढचा दासबोध श्रवण करावा लागतो. आता श्रवणाबद्दल पण थोडासा विचार करणं आवश्यक आहे आणि ग्रंथारंभामध्येच करणं आवश्यक आहे. नवविधा भक्ती पाहत असताना श्रवण भक्ती आपण पाहणारच आहोत, तरीही ग्रंथारंभी श्रवणाला का महत्त्व द्यायचं? कारण त्या श्रवणाशिवाय आपला कुठेच आरंभ होऊ शकत नाही म्हणून. पण आता मग ते श्रवण साशंक मनानं असू नये म्हणून समर्थांनी या ग्रंथारंभामध्येच स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे, भगवद्वचनी अविश्वासे ऐसा कोण पतित असे, भगवद्वाक्या विरहित नसे बोलणे येथीचे. जे भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे किंवा उपनिषदांमध्ये जे आहे, वेदांमध्ये जे आहे तेच या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, यावर तुम्ही विश्वास ठेवा असं समर्थ म्हणतायत. विश्वास जर नसेल तर यासारखा पतित दुसरा कोणीही नाही असं अगदी परखडपणे ते सांगतात. बरोबरच आहे. जर विश्वास ठेवला नाही तर आपल्याला तो विषय कळणारच नाही. आणि हा विश्वासाचा अभ्यास आपल्याला नवीन नाही. शाळा कॉलेजमध्ये आपण जाऊन शिकतो त्यावेळी शिक्षक जे शिकवतो त्याच्यावरती आपण विश्वासच ठेवतो.
अगदी परवा परवा झालेल्या निरूपणातच हा विषय आलेला की डॉक्टरांवरती आपण विश्वास ठेवतो आणि ते औषध घेतो. इतकंच काय, आपण झोपेतून उठणार आहोत यावरतीही आपला विश्वास आहे म्हणून आपण निर्धास्तपणे झोपतो. समर्थांचं म्हणणं असं आहे, तसाच तुम्ही सद्गुरूंवरती विश्वास ठेवा तर ते ज्ञान तुमच्या आतमध्ये झिरपेल. एकूण ग्रंथारंभामध्ये समर्थांनी हा ग्रंथ काय आहे, कशासाठी आहे आणि कशा पद्धतीनं हा ऐकावा, काय मिळवायचं म्हणून ऐकावा किंवा कोणती अपेक्षा ठेवून हा ग्रंथ ऐकावा, हे सगळं काही सांगितलेलं आहे. त्यामुळं दासबोधामध्ये माझा अपेक्षाभंग झाला अशी तक्रार करण्याची जागाच आपल्याला नाही. इथे भक्तीबद्दल सांगितलं आहे, शुद्ध ज्ञानाबद्दल, आत्मस्थितीबद्दल, सायुज्य मुक्तीबद्दल, मोक्षाबद्दल, स्वरूप ज्ञानाबद्दल, विदेहस्थितीबद्दल, अलिप्तपणाबद्दल, देवाच्या निश्चयाबद्दल, जीवाशिवाबद्दल, ब्रह्म आणि मायेबद्दल सांगितलेलं आहे. हे समर्थांनी आधीच स्पष्ट केलं. तर आता हे ऐकायचं आहे आणि या संबंधीचा ऐकायचं आहे या निश्चयानंच श्रवण करावं. आपल्यामध्ये अनंत संदेह असतील, प्रश्न असतील, पण त्या सगळ्यांची उत्तरं समर्थांनी दिलेली आहेत. श्री महाराज म्हणतात तसं आपल्याला येणार नाहीत एवढ्या शंका घेऊन समर्थांनी दासबोधात त्याची उत्तरं दिली आहेत. प्रश्न राहतो श्रद्धेनं, विश्वासानं, भक्तीनं श्रवण करण्यात. श्री तसं हे श्रवण आणि उजळणी आपण सुरू ठेवूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.